हे आहे अंजनेरी पर्वत. आदिपुरुष प्रभू श्रीराम यांचे परमभक्त ते म्हणजेच अंजनीपुत्र hanumanjj यांचं जन्मस्थान. या जागेचं विशेष महत्त्व ह्यामुळे आहे कारण सॅरोपेजिया अंजनेरिका ही दुर्मिळ वनस्पती जगाच्या पाठीवर फक्त या इथेच सापडते. आणि असं म्हणतात की बजरंगबली याच ठिकाणी लहानाचे मोठे झाले. या पर्वताची उंची आहे जवळपास 4200 फूट. तर चला करूयात एक्सप्लोअर अंजनेरी पर्वताला. तर सुप्रभात मित्रांनो, मी Sachien Bhalerao पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे या इथला नाशिकमधला दिवस तिसरा आणि मी चाललेलो आहे आज हनुमानजीच्या जन्मठिकाणी, ते म्हणजे अंजनेरी पर्वतावर. तर बघूयात आता यावेळेस माझ्यासोबत मला सोबत असणार आहे माझी बायको. कुठे आहे? हां आहे. सो चलिए सुरू करते हैं. हे बघा, आत्ता सुरुवात झाली आहे. So wish me all the best. Jai Shriram. So या इथे पहिल्या पडावपर्यंत तर आलो आहे, एवढं सगळं चढून आलो इथे, अजून निम्म्यापर्यंत सुद्धा आलेलो नाही आहे. या इथून थोडासा असा सारखा भाग आहे, म्हणजे डोंगर चढायची गरज नाही राहणार इकडनं. या इकडनं या पूर्ण डोंगराला असा वेढा मारून इकडे आलोय. असं झालंय सगळं. पहिलीच trek आणि ते पण एवढ्या उंचावरची. <laughs> घ्या आता इकडे एवढ्या उंचावरती पतंग घेऊन कोण येतं यार. चल तर दोस्त हो, जवळपास अर्धा अंतर पण अजून पार नाही झालेलं आहे. या इथे थोडासा पठारी प्रदेश लागला आहे, त्यामुळे चढाई थोडी सोपी आहे. इकडनं जाऊ, हा रस्ता आहे. काही लोक इकडून जातात, काही तिकडून जातात. तर ते जे वरती तुम्हाला डोंगर दिसतोय तो डोंगर चढून जायचं आहे आता. आणि त्या तिथून परत मग डोंगर चढल्यानंतर असा पठारी प्रदेश लागेल. मग तिकडे जवळपास 700-800 मीटरवरती मंदिर आहे.
चलो फिर. बेकार आहे आज, कळत नाहीये. थंडी हवा पण आहे, पण गरमी एवढी होत आहे चालून चालून. हा ब्रेक घेत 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 चालू आहे. चलो, जय श्रीराम. तर मित्रांनो, लास्ट टाइम जे माझं अनकव्हर राहिलं होतं, जे कव्हर करता आलं नाही मला, ती म्हणजे hanumanjj यांची गुफा. तर यावेळेस मी पहिल्यांदा तिकडे जाऊन दर्शन घ्यायचं ठरवलं आहे, कारण लास्ट टाईम वेळ कमी असल्यामुळे मला तिकडे नाही जाता आलं. सो यावेळेस आधी hanumanjj यांची गुफा या इथे जाऊन दर्शन करून घेऊ. ते दादा सांगत होते की या इथे श्रीरामजी आणि hanumanjj यांची भेट झालेली. तर बघू काय आहेत पुरावे इथे. 200 मीटरवरती आहे. चलो, या इथे खूप सारे माकडं आहेत आणि सो या इथून जरा व्यवस्थितपणे चालावं लागेल. बोलो राम भक्त hanuman की जय. बघा हे सगळे दगड, या सगळ्या गोष्टी त्रेतायुगाची आठवण करून द्यायला पुरेसे आहेत. जनता थांबलेली असते आणि या इथे बघू शकता तुम्ही अशा प्रकारचं ही मंडळी आहे इथे. तर मित्रांनो, त्या बायपासपासून जवळपास 200 मीटरवरती असलेली ही आहे श्री hanumanjj यांचं गुफा. आता या ठिकाणी पण नाव दिलं आहे की hanuman जन्मस्थान, बट वरती पण hanuman जन्मस्थान आहे. या ठिकाणी खूप अंधार आहे. या इथे बघा खूप सारे कोरीव काम केलेले आहेत. हे बघा, हे आहे गुफेच्या एकदम आतमधलं. jayhanuman असं सगळं आहे इथे. वरती सुद्धा कोरीव काम केलेले आहेत आणि हे एवढंच गेट आहे.
या इथे आल्यानंतर हा दिसणारा नजारा. आता 50% अंतर क्रॉस केलं आहे आम्ही. इथून परत एवढंच आहे वरती. तर दोस्त हो, या इथे पोचलोय जिथून आपल्याला ह्या कडा बघायला मिळतात आणि या इथे hanumanjj यांचे पायाचा आकार असलेलं एक तळं ते बघायला मिळतं. अशा प्रकारे या इथून आपल्याला हे सगळं दिसतं. जवळपास 10 मिनिटाचा ब्रेक घेतला होता आम्ही आणि बिस्किट वगैरे खाल्ले, कारण वरती काय मिळत नाही तसं स्नॅक्स वगैरे. बिस्किट खाल्ले आणि थोडंसं थांबलो ब्रेक घेऊन परत आता चलो. हे प्रभू, हे हरिनाम, श्रीकृष्ण जगन्नाथम. चष्मा कसा झाला तुझा? हिची पहिलीच trek आहे. हां सीता, जायचं का बरं ट्रेकिंगला? होय, त्या तिथे बघा तो ढगांचा थर दिसतोय. अशा प्रकारे 10:15 वाजता निघालो आणि 12:30 1 वाजत आहे तरी अजून मंदिर आलं नाही. समोर झेंडा दिसतोय. तर खूप साऱ्या प्रयत्नानंतर, अथक परिश्रमानंतर या इथे पोचलोय मी. jayhanuman. या इथे लिहून ठेवली आहे hanuman Chalisa आणि या इथे hanuman जन्मोत्सवाच्या वेळी भली मोठी यात्रा भरते. या इथे पावसाळ्यातलं वातावरण खूप भारी राहते. मंदिराबाजूचा परिसर. या इथे आपल्याला बघायला मिळते बाल hanuman या अवस्थेत असलेली एक मूर्ती. या इथे आल्यानंतर हे आपल्याला बघायला मिळतं इथून.
तर काय सांगू मित्रांनो, आत्ता खाली येताना एक बांदराची टोळी भेटली आणि ती जरा अटॅकिंग मोडमध्ये होती. तर कसं बसं वाचून निघालो, कारण बायकोची पर्स दिसत होती त्यांना. त्यांना वाटलं असेल काहीतरी खायला आहे वगैरे. मजा तर आली, बट थोडी थोडी होती माझी. चला जाऊयात खाली. सो I hope मित्रांनो हा ब्लॉग तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.